प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्याकडून मोटरसायकल चोरी करणारे दोन चोरटी जेरबंद करण्यात आले असून आरोपींच्याकडून एकूण सहा मोटरसायकल जप्त करण्यात आले असून दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रमेश उर्फ शुभम प्रमोद कांबळे, वय चोवीस, राहणार मिरज व प्रथमेश बाबासो सुर्वे, वय पंचवीस, राहणार बहे नरसिंगपूर, तालुका वाळवा असून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर व उपविभागीय प्र अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या कारवाईच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या सूचनेने महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजकडील डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना मोटरसायकल चोरट्यांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Vitthal Gurav करीत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.